आणि माझ्या तालुक्यात जास्त योजना आल्या पाहिजे, माझ्या तालुक्यात व्यक्तिगत लाभाचे जास्त लाभार्थी झाले पाहिजे, म्हणून आशाताईंनी कृतिशील प्रयत्न केले. त्यांनी फक्त भाषण केली नाही, त्याने फक्त त्याचं क्रेडिट घेतलं नाही, तर जुन्नर तालुका याच्यामध्ये अग्रेसर असला पाहिजे. त्या फक्त जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्या काही आमदार नाहीत, परंतु अख्ख्या तालुक्याच्या हिताचा विचार हा अतिशय बारकाईने त्या करतायत. मी कार्यकर्त्यांना एकच गोष्ट सांगतो, मी कुणाची तुलना करत नाही किंवा मोठ्या माणसाच्या बरोबर आपली बरोबरी करत नाही, परंतु राजकारणामध्ये बऱ्याच वेळेला काही गोष्टींची चर्चा करतो आणि काही गोष्टी आपण बोलत नाही. तुमच्यापैकी मला कुणीही सांगावं, या देशाच्या घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले. त्यांच्या विरोधात कोण निवडून आलं तुम्हाला माहिती आहे का? बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये निवडून कोण आलं माहिती आहे का? एकदा बाबासाहेब मुंबईत उभे राहिले आणि पोटनिवडणुकीला भंडाऱ्यातून उभे राहिले आणि दोन्ही वेळेला काँग्रेसच्या लोकांनी त्याचा पराभव केला. पण त्यांच्या विरोधात जो निवडून आला त्याचं नाव वाणीसाहेब आज कुणालाही माहिती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे. कारण निवडणुका जिंकून फक्त माणसं मोठी होत नाही, तर सामान्य माणसासाठी क्रांतिकारी काम करणारी धाडसी माणसं लोकांच्या लक्षात राहतात. आणि म्हणून आदरणीय आशाताई बुचके यांचा पराभव जरी झाला असला तरी जुन्नर तालुक्यातल्या सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी कुणाशी संघर्ष करायची त्याची तयारी आहे, कुणाशी लढण्याची तयारी आहे. तो गावचा तलाठी ग्रामसेवक असू दे, नाही तर जिल्ह्याचा कलेक्टर सीओ असू दे, विधायक कामासाठी, जुन्नरच्या हितासाठी, गोरगरीब माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी ते जगतात, संघर्ष करतात, वेळ प्रसंगी टोकाची भूमिका घेतात. आणि म्हणून या तालुक्यामध्ये आशाताई बुचके यांचं नाव कुणी पुसू शकत नाही, त्यांचं नाव कधीही त्या ठिकाणी लोक विसरू शकत नाही, एवढं काम त्यांनी करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून आता त्यांच्या नेतृत्वाखाली उद्या आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदच्या निवडणुकीला सामोरं जायचंय. आणि या निवडणुका जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या संघटनेचा विस्तार करत असताना मोदीजींनी जे निर्णय केले, मोदीजींनी जे काम उभं केलं, राज्यामध्ये देवेंद्रजींनी जे काम उभं केलं, त्याच्याबद्दलचे विचार लोकांना आपल्याला सांगावे लागतील.